श्राद्ध कधी करावे? प्रतिपदा श्राद्ध बुधवार सप्टेंबर अठरा, द्वितीय श्राद्ध गुरुवार सप्टेंबर एकोणीस, तृतीय श्राद्ध शुक्रवार सप्टेंबर वीस, चतुर्थी भरणी श्राद्ध शनिवार सप्टेंबर एकवीस, पंचमी श्राद्ध रविवार सप्टेंबर बावीस, षष्ठी श्राद्ध रविवार सप्टेंबर बावीस, सप्तमी श्राद्ध सोमवार सप्टेंबर तेवीस, अष्टमी श्राद्ध मंगळवार सप्टेंबर चोवीस, नवमी अविधवा श्राद्ध बुधवार सप्टेंबर पंचवीस, दशमी श्राद्ध गुरुवार सप्टेंबर सव्वीस, एकादशी श्राद्ध शुक्रवार सप्टेंबर सत्तावीस, द्वादशी श्राद्ध रविवार सप्टेंबर एकोणतीस, त्रयोदशी श्राद्ध सोमवार सप्टेंबर तीस, चतुर्दशी श्राद्ध मंगळवार एक शून्य शून्य एक, अमावस्या श्राद्ध बुधवार एक शून्य शून्य दोन, सर्वपित्री महालय अमावस्या. पौर्णिमेचा महालय पौर्णिमेच्या दिवशी करू नये. एकवीस चोवीस छेद एकोणतीस शून्य दोन यापैकी कोणत्याही तारखेला करावा. एक वर्ष पूर्ण झाल्यावर म्हणजे वर्षश्राद्ध झाल्यावर येणाऱ्या पितृपक्षात महालय, भरणी श्राद्ध, अविधवा नवमी करावे. वडील हयात असेपर्यंत मुलाने अविधवा नवमीचे श्राद्ध करावयाचे असते. पितृपक्षात पितरांसाठी श्राद्धकर्म करावे असे सांगितले आहे. म्हणजे इतर कामे, नवीन व्यवहार, वाहन घेणे, शेतीची कामे इत्यादी करू नयेत असे नाही. श्राद्धकर्म म्हणजे अशुभ मानणे चुकीचे आहे. पितृपक्ष सुद्धा अशुभ मानणे हा गैरसमज आहे. पितृपक्षात पक्षश्राद्ध करणे शक्य झाले नाही तर पुढे पंचांगात दिलेल्या महालय समाप्तीपर्यंत पंधरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस पर्यंत कोणत्याही दिवशी पक्षश्राद्ध करावे.